हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचा स्वागत आहे. आज मी बनवणार आहे खोबऱ्याची बर्फी, अगदी साधी सोपी आणि पार्ले बिस्किट घालून मी बनवणार आहे झटपट. आणि चला तर मग आता मी प्रथम पहिला मी न खोबरं घेतलेलं आहे अखंड एक छोटासा. आणि चला तर मग आता त्याला मी तुकडं करून घेतलेलं आहे आणि आता स्वच्छ धुवून घेते. स्वच्छ धुतल्यानंतर मिक्सरला लावणार आहे. मिक्सरच्या भांड्यात मी घालून घेत आहे. खोबऱ्याचे तुकडे करून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता त्याला मी मिक्सर लावून घेणार आहे. मिक्सर लावल्यानंतर खूप बारीक नाही, खूप मोठं पण नाही, मीडियम असं मिक्सर लावून बारीक करून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे केलेलं आहे. चला तर मग आता मी त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघा. मी खोबरं बारीक केलेलं आहे, दूध घेतलेलं आहे, साखर घेतलेलं आहे, बिस्किट पार्ले बिस्किट घेतलेलं आहे आणि तूप घेतलेलं आहे. इत्यादी साहित्य लागतात खोबऱ्याची बर्फी बनवायला. मग आता मी पार्ले बिस्किटचे तुकडे करत आहे आणि त्याच्यामध्ये आता मी तुकडे केल्यानंतर भिजण्यासाठी दूध घालून घेणार आहे पार्ले बिस्किटमध्ये, कारण की त्याला भिजवायला ठेवायचं. भिजूसपर्यंत तोपर्यंत गॅस चालू करून मी पातेल्यात खोबरं बारीक करून घातलेलं आहे त्याच्यात आणि ते त्याच्यात आता मी घालून घेते. आणि तोपर्यंत बिस्किट पण माझे भिजले गेलेलं आहे पार्ले. आणि आता गॅसवर मी ना आता खोबरं गरम व्हायला ठेवलेलं आहे, शिजायला खोबरं ठेवलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी आता खोबऱ्यामध्ये चार चमचे साखर घालत आहे. जितकं गोड लागते तितकं तुम्ही घालू शकताय. आणि खालीवर चांगलं परतून घ्या. दहा ते पंधरा मिनटं चांगलं खोबऱ्याला साखर आणि आता हे भिज बिस्किट भिजलेलं दुधामध्ये ते पण त्याच्या खोबऱ्यामध्ये घालून घ्या आणि चांगलं खालीवर करून घ्या, परतून घ्या. पाच ते दहा मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं खोबऱ्याला. पूर्ण पाणी म्हणजे पूर्ण वाळल्याशिवाय, घट्ट झाल्याशिवाय, पाक तयार झाल्याशिवाय तोपर्यंत शिजवतच राहायचं चांगलं.
मग चला तर मग आता पाच ते दहा मिनटं ह्याला आता खालीवर परतून घ्यायचं घट्ट होऊसपर्यंत. अगदी सा खोबऱ्याची बर्फी खूप आपण सोपी पद्धत आहे करायला, काही अवघड नाही आहे. तुम्ही पण नक्की बनवून खाऊ शकताय, मुलांना तुम्ही देऊ शकताय, खूप पौष्टिक पण आहे. आणि चला तर मग आता हे माझं शिजत आलेलं आहे, म्हणजे बर्फीचं वाळवून घेत आहे. आणि आता मग पेलटीत मी तूप घालून पसरून घेत आहे. आणि आता घट्ट झालेलं आहे माझं खोबरं. हे बघा तयार झालेलं आहे बर्फीचं. आणि आता ताटामध्ये तूप लावून घेतलेलं आहे आणि हे आता खोबरं तयार झालेलं बर्फी मी त्याच्यात पसरून घेत आहे. आता तर वल्ला आहे आणि ह्याला तीन चार तास आपण वाळायला ठेवायचं. हे बघा मी ना आता हातानं कसं पसरून घेतलेलं, वरनं तूप लावलेलं आहे. ते गरम गरमच आपण घालून घ्यायचं, म्हणजे आपाप म्हणजे आपण आता हे करू शकतोय. मग चला तर मग आता पसरून घेतलेलं आहे, मी पसरून घेतलेलं आहे. खोबऱ्याची बर्फी खूप छान लागते. आणि आता मी आता ह्याला कट करून घेत आहे, वल्ल्यातच कट करून घ्यायचं असं. खोबऱ्याची बर्फी खूप छान लागते. खूप छान लागते. आणि असं कट करून झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं तुम्ही हवेत किंवा असं फॅन खाली वगैरे ठेवू शकताय वाऱ्यात तेन. आणि बर्फी खूप सोपी आहे पद्धत आहे. आणि बघा हे माझं हडकले गेलेलं आहे आणि बर्फी तयार झालेली आहे खोबऱ्याची. कशी वाटली साधी सोपी पद्धत माझी, अगदी छान बनवलेलं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. खोबऱ्याची बर्फी तयार केलेली आहे आणि खूप छान लागते. असंच माझा व्हिडिओ बघत जा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. असंच बघत जावा. आणि तयार झालेलं आहे. बाय.